माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे साहेब, पोलीस आयुक्त ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोबाईलचा शोध आणि त्याचा पाठपुरावा करून ते मोबाईल हस्तगत करतो आणि त्या त्या कंप्लेनंटला मोबाईल वितरित केले जातात आणि हे टप्प्याटप्प्याने आम्ही कामगिरी करत आहोत. आजसुद्धा VishnunagarPolice ठाणे हद्दीतील एकूण 26 मोबाईल, एकूण किंमत सुमारे 4,01,000 अशा 26 मोबाईलचं आम्ही वाटप केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे काही नागरिकांनी तक्रारी दिल्या होत्या त्यांचं समाधान झालेले आहे. त्यांना चांगला प्रतिसाद भेटल्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार मानलेले आहे. VishnunagarPolice स्टेशनच्या पोलीस कॉन्स्टेबल श्री रोहिदास शिंदे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चोपडे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री गमे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केलेली आहे. आणि आता पावे तो त्यांनी 125 मोबाईल फोन जे गहाळ झालेले होते ते हस्तगत केले पाठपुरावा करून. विविध राज्यातून सदर मोबाईल आपल्याला प्राप्त झालेले आहे आणि ते आपण वितरित केलेले आहेत.
सतर्कतेचं कसं आवाहन करा जनतेला?
या ठिकाणी मी जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण मोबाईल वगैरे आपला जर गहाळ झाला असेल तर त्वरित CEIR या जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे ॲप आहे या ॲपच्या माध्यमातून आपण ऑनलाईन कंप्लेंट करावी आणि यासाठी पोलीस सर्वतोपरी आपल्याला मदत करतील. पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधावा आणि त्याचा पाठपुरावा करून मोबाईल हस्तगत केले जातील. मोबाईल हरवू नये यासाठी आपण सर्वांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे.
धन्यवाद.
Senior police inspector Chopde साहेब, crime PI.